नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी 2024-25 प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण देण्यात आलेले आहे ते दिलेले आहे. प्रश्न 1 व प्रश्न 2 हे तोंडी गुणासाठी विचारण्यात आलेले आहे. एकूण 50 गुणांचा हा पेपर आहे. 10 मार्क तोंडीसाठी आणि 40 मार्क लेखीसाठी. या ठिकाणी तोंडी चाचणीसाठी प्रश्न देण्यात आलेले आहेत. प्रश्न पहिला, गोष्ट 1 व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. प्रश्न 2, शिक्षकांनी म्हटलेली कविता 1 व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. लेखी चाचणीवर आधारित प्रश्न तिसरा, खालील उतारा वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही 5 गुणांसाठी. या ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे. व्हिडिओ थांबून उतारा व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित प्रश्न आपण सोडवायचे आहे. प्रश्न अ, वरील उतार्यातून तुला पुढीलपैकी कोणती शिकवण मिळाली ते लिही 1 गुणासाठी. 3 पर्याय दिलेले आहे. दुसरा पर्याय बरोबर आहे, मुक्या प्राण्यांना संकटात मदत करावी. ही शिकवण वरील उतार्यातून मिळालेली आहे. हा प्रश्न, मांजराच्या पिलाच्या पायाला जखम झाल्यामुळे त्याची झालेली स्थिती तुझ्या शब्दात 3 ते 4 वाक्यात लिही 2 गुणांसाठी. उत्तर, मांजराचे पिल्लू खूप घाबरलेले होते. ते इकडे तिकडे पाहत विचित्र आवाज करत होते. आपल्याला कोणीतरी मदत करावी म्हणून ते आवाज करत असेल. त्याच्या पायातून थोडे रक्त आलेले दिसल्यामुळे ते आणखीच घाबरले असेल. ई प्रश्न, तुला असे जखमी अवस्थेतील मांजराचे किंवा कुत्र्याचे पिल्लू दिसले तर तू काय करशील ते 3 ते 4 वाक्यात लिही 2 गुणांसाठी. उत्तर, प्रथम मी त्या पिल्लाला उचलून घेईल. त्याला कुठे जखम झाली ते पाहून जखमेवर हळद लावील. जखम जास्त असेल तर मोठ्या माणसांची मदत घेईन. त्यांना त्या कुत्र्याच्या पिल्लाची जखम दाखवेन व पुढील उपचार करण्यास सांगेन. प्रश्न चौथा, सूचनेनुसार कृती कर 4 गुणांसाठी. अ, चौकटीत दिलेल्या शब्दांच्या योग्य जोड्या लाव व त्या लिही 2 गुणांसाठी. त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, जसे धारदार शस्त्र, तसे सुरेल आवाज, 2 कथ्थक नृत्य आणि तिसरे येईल फळबाग. कोणतेही 2 लिहायचे आहे. आ प्रश्न, शेती व्यवसायाविषयी 3 ते 4 वाक्यात माहिती लिही 2 गुणांसाठी. उत्तर, जगातील सर्वात मोठा व्यवसाय शेती आहे. या शेती व्यवसायावर संपूर्ण सृष्टी अवलंबून आहे. परंतु आजकाल शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, म्हणून शेतकरी खूप नाराज होत आहे. प्रश्न पाचवा, सूचनेनुसार कृती कर 9 गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न आहे 2 गुणांसाठी. खालील शब्दांचे वचन बदलून लिही. 1 डोळा डोळे, दुसरे दिवस, त्याचे वचन बदलून सुद्धा दिवसच येणार आहे. आ प्रश्न, कंसातील सूचनेनुसार कृती कर 2 गुणांसाठी. 1 बागेत फुले फुलली होती. वाक्यातील स्त्रीलिंगी शब्द ओळखून लिही, फुले आणि बाग. दुसरे, आकाशात ढग जमा झाले. वाक्यातील नपुसलिंगी शब्द ओळखून लिही, ढग.
ई प्रश्न, कंसातील योग्य विशेषण वापरून खालील वाक्य पूर्ण कर 2 गुणांसाठी. 1. बाजारात लाल चेरी सर्वांचेच लक्ष वेधून घेत होती. आणि दुसरे, आदिमानव खूप हुशार होता. प्रश्न ई, दिलेले सर्वनाम वापरून अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही 2 गुणांसाठी. पहिले सर्वनाम आहे मी, मी बाजारात गेलो. दुसरे आहे त्याच्या, मी तेथे पोचलो तेव्हा तेथे त्याच्या गाडीचा अपघात झाला. उ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिही 1 गुणासाठी. जशी चिमण्यांची चिवचिव तसे मांजराचे म्याव म्याव. प्रश्न सहावा, कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण कर 4 गुणांसाठी. पहा, कंसात शब्द दिलेले आहे, योग्य शब्द निवडून वाक्य पूर्ण करायचं आहे. अ, आकाशात पावसाचे ढग जमू लागले. आ, आता डोळे मिटून स्वस्थ बस. ई, सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. ई, पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. प्रश्न सातवा, दिलेल्या सूचनेनुसार कृती कर. प्रश्न सातवा हा पूर्ण 5 गुणांसाठी आहे, त्यातील अ प्रश्न 3 गुणांसाठी आहे. तुला एके ठिकाणी निवासी आनंद मेळाव्याला जायचे आहे, त्यासाठी तुला सोबत न्याव्या लागणाऱ्या वस्तूंची यादी तयार कर व लिही. कपडे, खाद्यपदार्थ, साबण, फळे, तेल, बादली, कंगवा, पैसे, आरसा, बॅटरी. हा प्रश्न, दिलेल्या चौकटीतील शब्द वापरून 2 अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही 2 गुणांसाठी. चौकटीत शब्द दिलेले आहे दुकान, खाऊ, किराणा आणि मुलगा. वाक्य तयार केले आहे, किराणा दुकानात मुलगा खाऊ आणण्यासाठी गेला. 2, मुलाने दुकानातून खाऊ आणला. प्रश्न आठवा, खाली दिलेली कविता वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही 5 गुणांसाठी. या ठिकाणी कविता दिलेली आहे. व्हिडिओला काही होत असेल तर व्हिडिओ थांबवून कविता व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. आणि त्यावर आधारित अ प्रश्न, पुढील शब्द वापरून अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही 2 गुणांसाठी. पहिले आहे लुकलुक. लुकलुक हा शब्द त्या वाक्यात आला पाहिजे. मांजरीचे डोळे लुकलुक करत होते. दुसरे आहे गोंडेदार. खारुताईचे शेपूट गोंडेदार आहे. आ प्रश्न, झाड या शब्दासाठी कवितेत कोणता समानार्थी शब्द आला आहे ते लिही. झाड या शब्दासाठी कवितेत आलेला समानार्थी शब्द आहे तरू. ई प्रश्न, कवितेत आलेला कोणताही एक क्रियावाचक शब्द लिही. स्वार. ई प्रश्न, दिलेल्या कवितेत समर्पक शीर्षक दे. खारुताई. प्रश्न नववा, सूचनेप्रमाणे कृती कर 3 गुणांसाठी. अ, खालील वाक्यात योग्य विरामचिन्हांचा वापर करून वाक्य पुन्हा लिही. केवढी उंच ही इमारत. त्या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह द्यायचे आहे. आ प्रश्न, दिलेल्या विरामचिन्हांचा वापर करून अर्थपूर्ण वाक्य लिही 2 गुणांसाठी. स्वल्पविराम दिलेला आहे आणि वाक्य तयार केलेले आहे. मला सीताफळ, चिक्कू, सफरचंद व केळी ही फळे आवडतात. दुसरे आहे प्रश्नचिन्ह, तू आज शाळेत जाणार आहेस का?
प्रश्न दहावा, खाली दिलेल्या चित्रावरून संवाद लिही. 5 गुणांसाठी. एक लहान मुलगा आणि चिमणी यांच्यातील संवाद लिहायचा आहे. चित्रातील चिमणी व छोटा मुलगा यांच्यातील संवाद तुझ्या कल्पनेने 6 ते 8 वाक्यात लिही. मुलगा, अगं ए चिमणी, काय करतेस? चिमणी, काही नाही बाबा, दाणे शोधते. मुलगा, हे बघ, मी आणला सोन्याचा दाणा. चिमणी, बघू बघू. मुलगी, मी नाही दाखवणार, अगोदर तू सुंदर गाणे गा. चिमणी, मला नाही येत गाता. मुलगा, मग मी नाही दाखवणार सोन्याचा दाणा. वेगळ्या पद्धतीने देखील तुम्ही संवाद तयार करू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.